घेऊन ये. तिने जाताना सांगितलं, हो ठीक आहे, पाणी आणते म्हणे, बाळाला लक्ष दे. हो देईल मी. शेजारीच बाळ ठेवलं, झाले देवाच्या भजनामध्ये दंग. चालू होतं भजन. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
ओ विठ्ठल माझा
गोरोबा काका भजन करतात.
माझा विठ्ठल माझा
पत्नी पाणी आणण्याकरिता गेली. छोटस बाळ जवळ ठेवलेलं होतं महाराज. सांगितलं होतं पत्नीने, धनी पाणी आणण्याकरिता चालले हो मी, आपल्या बाळाला लक्ष द्या हा, माझं बाळ उठेल त्या ठिकाणी. खूप जीव होता महाराज या संतीचा आपल्या बाळावरती. विनंती असेल महिला मंडळांना, ही कथा ऐकत असताना थोड्या वेळ असं समजा की मी स्वतः संती आहे, माझं बाळ मी कुणाच्या तरी जीवावर सोडलेलं आहे. विचार करा, छोटस बाळ ठेवून ही पाणी आणण्याकरिता गेली. गोरोबा काकांचं भजन चालू आहे महाराज. हृदयापासून फक्त देवा तू मज व्हावा, तू मज व्हावा, वेळोवेळ व्हावा पांडुरंगा देवा तू माझा व्हावास रे देवा, माझं नातं फक्त तुझ्याशीच आहे रे, तुझ्याशिवाय दुसरं कोणी नाही रे देवा. देवाचं भजन करता करता बाळ रडायला लागलं महाराज. बाळ रडत होत, धाय पकडून बाळ रडायला लागलं. विचार करा, भजनामध्ये एवढे दंग आहेत की छोट्याशा बाळाचा सुद्धा आवाज येत नव्हता. एवढं बाळ रडत होत, पण गोरोबा काका मात्र भजनामध्ये दंग होते महाराज. एकमेव देवाचं भजन चालू, रडता रडता बाय बाय पायाखाली कधी तुडवलं काहीच कळालं नाही. रक्ताच्या चिळकांड्या उडत होत्या इकडे तिकडे, पण गोरोबा काका मात्र देवाच्या भजनामध्ये दंग आहे. आता तर चिरचिर चिरकणारा आवाज येत असताना सुद्धा कळत नाही. देवा देवाला आठवतंय. बघता बघता बाळ चिरडून गेलं महाराज पायाखाली. आता बाळाचा आवाज येणं बंद झाला होता. जी पत्नी पाणी आणण्याकरिता गेली होती ना महाराज, ती आली पाणी घेऊन. जे बाळ शेजारी ठेवलं होतं दिसलं नाही, ताडकन माठ टाकून दिला आणि ओरडत होते, अहो काय केलं ते, काय केलं तुम्ही, माझं बाळ तुमच्या पायाखाली, काय केलं तुम्ही? ती माती घेऊन आता रडत होती. हो तिकडे.
हत्यारी कुठले माझ्या बाळाला तुम्ही त्या ठिकाणी हत्या केली, माझं बाळ तुडवलं तुम्ही. अशी कशी भक्ती तुमची? अरे असा कसा देव आहे? एवढं कसं कळत नाही तुम्हाला तुमच्या भक्ती पुढे? माझं बाळ माती मोल केलं तुम्ही. एक शब्दही बोलू नका मला. खबरदार जर माझ्या अंगाला हात लावाल तर शपथ आहे तुम्हाला तुमच्या पांडुरंगाची, एक शब्द बोलू नका. अरे कसला विठ्ठल ज्याच्या पुढे तुम्हाला स्वतःच बाळ कळत नाही. का हो म्हणून रडत होती महाराज. संती रडायला लागली. गोरोबा काकांना वाईट वाटत होतं, देवा काय झालं रे? ती मडके हातात घ्यावी आणि दणकन फोडावी. एवढा राग आला महाराज. अरे असं कसं झालं पांडुरंगा? का झालं माझ्याकडून हा अन्याय? का हा अत्याचार झाला देवा? का असं घडलं रे? जे घडायचं नव्हतं तेच झालं रे पांडुरंगा. मी हत्यारी आहे देवा, मला माफ कर, माफ कर माझ्या पांडुरंगा, मला क्षमा कर रे देवा. संती पण रडतीये आणि आता गोरोबा काका पण रडतायत. मातांनो बहिणींनो विचार करा, अरे जिचं बाळ चिखलामध्ये माती मोल झालं, अरे कितीही भक्तीची पराकाष्ठा आहे माझ्या संतांच्या भक्तीची. अरे बाळ जर घरामध्ये रडलं ना, नाही सहन होत त्या आईला. पण ज्यांचं बाळ स्वतःच्या पायाने माती मोल झालं, पाय रक्ताबोंबाळ झालेले स्वतःच्या रक्ताने, काय वाटत असेल? अरे संतांच्या चरित्रामध्ये काय ही त्या ठिकाणी पाहायला भेटतंय. रडत होती महाराज. अरे तुमचा पांडुरंग जर एवढा दयाळू आहे, तो असा कसा अंत कसा पाहिल पाहिल माझ्या बाळाचा? अ? काय केलं हे तुमच्या देवाने धनी? काय झालं हे भक्तीनं? उठसूट त्या काळ्याचं नाव घेता, तुमचा तो देवच माझ्या घरामध्ये नको. देवाला उचललं आणि फेकून द्यायला निघाली. काय करते संते? अजिबात माझ्या देवाला हात लावू नको. अगं त्याचीच इच्छा असेल कदाचित की त्याची भक्ती करण्यासाठी असं हे सगळं करावं म्हणून. परत परत नाव घेता, नाव घेऊ नका त्या काळ्याचं माझ्या समोर. माझं बाळ माती मोल झालं मला सांगताय, अजिबात नाव घेऊ नका माझ्या समोर देवाचं. आता गोरोबा काका रडत होते महाराज, संती रडते, गोरोबा काकाही रडतात. देवाला विनवणी करू लागले आणि तेवढ्यामध्ये म्हणतात, माझ्या देवाचा काही दोष नाही ग संती, माझा दोष आहे. खऱ्या अर्थाने मीच पापी आहे. काय बोलायचं ते मला बोल, माझ्या देवाला बोलू नको. पांडुरंगा तुला ही बोलती मला सहन नाही रे हो, नाही सहन होत. अरे मातीचा गोळा तो ज्याने दिला त्यानेच नेला. ही गोरोबा काकांची उद्गार आहे. देवाचा होता ना तो देवाने नेला, कशाला आकांत करतेस?
नवलाची गोष्ट ऐक सकळे माई, कुंभाराने बाळ तुडविले पायी.
रडू नको संते, रडू नको. रडत आहेत महाराज दोघही. आता संती रडतीये, गोरोबा काकाही रडू लागले.
नवलाची गोष्ट ऐक सखै बाई, नवलाची गोष्ट ऐक सखै बाई, कुंभाराने बाळ तुडविले पायी, नवलाची गोष्ट.
टाळी वाजवा महाराज सर्व.
भजन गायन गोरोबा रंगले.
भजनी गायनी
अरे संत होणं सामान्य नाही. कित्येक वर्ष झाले माझे संत जाऊन, आजही त्यांचं चरित्र अजरामर आहे दादा. अरे आपण सहज झाकीद्वारे दर्शन करतोय, अंगावरती शहारा यावा असं त्या ठिकाणी वाटतंय. अरे काय अवस्था झाली असेल माझ्या गोरोबा काकांची.
पांडुरंग
फक्त तुझी भक्ती करायची होती, अरे तुझं नामस्मरण करायची इच्छा होती देवा. हे काय झालं, माझ्या पोटचं बाळ चिखलामध्ये तुडवलं गेलं माझ्याकडून देवा. आणि वरून ही संती तुला बोलती, कुठं शोधू त्या बाळाला. संती म्हणते कधी माझं बाळ बोलत, कधी दिसलं तर माझं बाळ. फक्त लक्ष देण्यासाठी सांगितलं. काय केलं तो धनी तुम्ही, का झालं तुमच्याकडून असं? किती भक्ती करणार आहात त्या पांडुरंगाची. बाळा बाळा म्हणून शोधत होते महाराज, आवाज देऊ लागले. आता मला सांगा, अरे जे बाळ पायाखाली तुडवलं, खऱ्या अर्थाने ते बाळ येणार होतं का परत? नव्हतं येणार. अरे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं माती मोल झालेलं बाळ, स्वतःच्या डोळ्याने पाहिलं होतं. त्याला तुडवताना पाय रक्ताबंबाळ झाले. आता कसा येणार होता तो बाळ परत? पण एवढ्यामध्ये अरे जो जगाचा मालक असा आहे, भक्तीची परीक्षा घेतो. ज्या वेळा तो भक्त आपल्या भक्तीमध्ये पास होतो, त्यावेळेला जणू देवाने आवाज द्यावा, गोरोबा अरे मी आलोय, मी आलो गोरोबा, आघात करू नको देवा, तुम्ही तुम्ही आला देवा. देवा माझ्याकडून हे काय झालं, अपराध झाला, मी बोलली त्याच्यासाठी मला क्षमा देवा, तुझं बाळ होतं तुझ्याकडे आलं, पण अपराध घडला रे देवा माझ्याकडून. या भक्तीमध्ये असं व्हायला नको होतं, असं गोरोबा काका म्हणताय. संतीला राग आला होता देवाचा, पांडुरंगा तोंड दाखवू नको मला, अरे मी आई होती बाळाची. संतीचा राग राग आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय, पण थोड्यासाठी आई होऊन.